आणि दुपारी बारमध्ये बसू नका.
ज्याची भीती होती तेच झाला भाऊ, शेवटी आलाच पाणी.
काम लवकर झाले पाहिजे म्हणून दोघं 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 जण पोते धरून राहिले.
हे गाईज, गुड मॉर्निंग. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. आपली ताडपत्री घेऊन बाबाजी तर काव का माव का म्हणताय. तर आजची तपन आजची तपन बहुत भयानक दिसून राहिली, पंचेचाळीस डिग्रीच राहील असं वाटत आहे. आणि जो जो मागं आपला धान दिसताय ना, पुरा धान तो वारू टाकायचा आहे आज. तो तिकडं दुसरा धान चालू आहे. सकाळ झाली भाऊ आजची, भयानक ऊन आहे आज बी. तर चला पुढचा नजारा पाहू काय विषय.
येऊ दे, येऊ दे. जा, जा, समोर.
तर गाईज तुम्ही बघू शकता पियुष आज खूप काम करतोय, बघू शकते तुम्ही, हो का नाही? पण दात घासले नाही भाऊनी. घासला का? घासलो म्हणताय म्हणजे चांगलं काम करताय. ही पेटी कमी करायची आहे ना, त्याच्यामुळे तो व्यायाम करते, हो का? सी I D. चलिए भैया, नहा धो के हो गए आपण रेडी. आता आंघोळ उंघोळ झाली ना, आता जायचं आहे आपल्याला. तुम्हाला दाखवतो हा जो सामान आहे, हा सामान चालला आता
कापड नाही फुटले पाहिजे.
फुटू शकते. बहुत मोठा सामान दिलं ना भाऊ, जसं काही ते माहेरी आहे नाही का पोरगी, हो माहेरून नेते आपल्या गावाला, तशा येते सामान दिलं ना भरून, पापड न गिपड बेसन,
हा हे उघडात मन.
हे पापडही दिलं ना बा. हे पापड कुठे द्यायचे होत नाही, द्यायला लागते खरा, लेकरासाठी करा लागते बाबू.
बरोबर आहे.
हे पिंगर, हे पिंगर का घेऊन आहे सगळं का दहा रुपयाचे तरी दिलं, कुठे जाईल म्हणते मा पोरगा किती म्हणावा.
किती म्हणावा प्रेम.
आणि इकडं काय होत, हे गहू गहू आणि इकडे तुरीची डाळ, म्हणजे रूमवर बनवून खातेत ना भाऊ ते, म्हणून त्याला पाठवावं लागते. आणि हा बा फुकट, ए फुकट
घे हे फुकट.
बन्यान घाललो ना तर हे माझ्या मोठ्या म्हणते फतई सारखी दिसते म्हणते. हा सांगते का फतई सारखी का चांगली आहे, आजकाल अशीच घालते तही हो म्हणते. आता का बोलाल कोणाला,
असा वारला वारला दिसला असा चांगला दिसतोय.
हा, असा घालत मोठा मोठा दिसतो, नाही तर वारला वारला दिसतो म्हणते माझ्या मोठे, म्हणजे असा मोठा दिसतो.
सब मोठी आहे, सब मोठी आहे.
तो चलिए भैया, आए थे कोंडा को, कोंड्याला आला होता, शेतकरी राज्य झालेला आहे, आता पोते घ्यायसाठी आला होता, कारण धान भरणी चालू आहे ना भाऊ सीजन.
काम धंदे आले काही नाही तर काय घेतलं पोते. सोळा रुपयाचा एक पोता झाला. किती इंची आला रे? बत्तीस इंची म्हणजे नव्वद पंच्याण्णवची भरती येते.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. तर चला भाऊ. तर भाऊ आत्ता सकाळपासून निघला घराच्या बाहेर आणि आता पण एवढी भयानक आहे का बहुत भयानक. बाबाजीकडे सांगू जाऊन पाहू की काय म्हणते त्याची तपन त्याला नाही लागत, कारण त्यानं आपला पॅक मारला तर झोपते डी एस मध्ये. काय विषय भाई, काय बाय बाय काय होते तेव्हा
बाबाजी का म्हणते तफन और बेचाळीसचा फार आहे म्हणते.
बेचाळीस का बेचाळीसच्या पारा आहे म्हणतात, सेहेचाळीसच्या बावा.
तपनीत हिंडू नका
हा यायला सांग थोडसा.
आणि अंगावर लोट घेऊ नका.
हम्म टेन्शन नका घ्या मेन.
हा मेन टेन्शन घ्या नको. घरी राहा सहा पाच वाजेवरी, त्याच्या बाद मग थोडे बाहेर निघा.
हम्म
या टप्प्यामध्ये हिंडून काय कराल तुम्ही? आणि दुपारी बार मध्ये बसू नका आणि रात्री एसीत बसा. दुपारी बार मध्ये बसा नको आणि रात्री एसीत बसल्याशिवाय राहा नको.
अब एसी देसी वाला जो पहला पार्ट था अपना वो काफ़ी ट्रेंडिंग पे चला था, तो उसका आज दूसरा पार्ट निकालेंगे क्योंकि जो गर्मी है वो गर्मी कम नहीं हो रही. तो ऐसा सोच रहे हैं की दूसरा कुछ लेके आए तो देखते, जर जुळला तर जुळवून पाहता आम्ही, सोसून पाहता थोडा सोसून. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका भरणं दिशा. आणि अजून आपल्या ब्लॉगमध्ये पेढे भेटाल भेटायचे आहेत, ज्याच्यावर रिझल्ट पाहिला होता ना, एका ह्याला ऐंशी टक्के होते त्या पोरीला, तर रडली बिचारी अक्षरशः, तुम्ही तर पाहिल्या, पण तिने एक रुपया पेढा दिला नाही. तर पाहू पेढे दिले तर ते आपल्या ब्लॉगमध्ये दिसलाच. आणि तो होता मुन्नी, तर तो बिर्याणी चारतो म्हणे, पाहू तो बिर्याणी चारायला तर तो बी दिसन. ठीक आहे.
पेड़े नहीं निकलेगा म्हणा, अभी गिला भी निकलते है म्हणा,
ते सस्ती सुस्ती का जिलाबी दहा रुपयात दहा जण होते. तुम्ही मस्त असं आपल्या नातनी कोण निघतेस. ऐंशी पर्सेंट भेटले तर भाऊ पेढे आणलं दहा रुपये वाले
पण अर्धाला मिलेंगे म्हणा.
अर्धा ला किती रुपया पेढा आहे तर thank you ऐंशी टक्केवाले पेढे होत.
पाण्यात
बावाला देऊन टाक गोड तोंड. आणि हम्म
ये तपने में पाँच बजे तक पाँच बजे तक हिंडना नहीं. नातिन ने प्याक बना के दिया.
और ये इधर से ऋतिक से आ रही है. घे काप्या सांगत तरी की एवढीशे मार्क घेतले.
काम करो का नको करो,
कापी सेंटर आहे पुरा गांधी.
नाही तर काय एवढं बारा महिना शिकून मला जर पर्सन नाही भेटले हां त्या कामाची, नाही तर मग याच्या दिवशी मग घुटघुट पाणी प्यावायचा आणि घाम फुटायचा.
लय पाहिजे रिझल्टच्या दिवशी मला भेऊ लागते, झोप लागतो, झोप नाही लागल का मग तू म्हणशील बे हा टपा हो का का हो, या टप्प्यात कसं काही झोप लागल, ह्या टप्प्यात नाही लागत झोप. का म्हणलं होतं का मग आणि मी का म्हणता हो हा एसी तर झोप नाही लागल ना, कसा कसा म्हणजे हे तपन हो का का हो भाऊ. नाही इकडं पियुष आता इकडे धान भराची प्रोसेस चालू करून राहिला. मालक हो हा मालक पियुष मालक. तर भाऊ साहेब आता वाजले किती वाजले पियुष? पाच वाजून चौवेचाळीस मिनिटं झाले, थोडीशी तपन कमी झाली न धान भरणं चालू आहे पुन्हा. आता मी भरू लागतो पण लगन पाहू भरू लागतो. आता इकडं चालू आहे आपले धान भरणं, पांढरे पांढरे पोते आहेत आज बढियापैकी ना. कुणाल आपला भाई न आपला दीपक काका, बिलकुल देसी में ओसी वाले.
आणि हा वकील काम ते एक नाही करा पण गोष्टी. तर भाऊ भरणं तर काही धान झाले नाही, पण दिमाग आला तर दिमाग लावून तो भरून राहिला पुरा दिमाग लगा के. आणि आभाळ जमलाय, तुम्हाला दाखवतो थांबा. पुरा आभाळ जमलाय भाऊ ना, पाणी गिनी आला तर पुरा विषय गंभीर होऊ शकते. दिमाग आला तर तो दिमाग लावून भरते पुरा धान. हे याचं नाव आहे दिमाग. हा तो देवच आहे, बाबाजीचा म्हणणं आहे तो देवच आहे. आणि हा पाहू शकता तुम्ही आभाळ हा अचानकपणे जमला, म्हणजे पावसाचं वातावरण झालेलं आहे. पण आणखी आपला धान भरून व्हायचा तो तिकडं आहे, अजून त्या तिकडं पण आहे, ते ते दोन ठिकाणी आहे. तुम्हाला वाटत असेल दह्या तर तुम्ही धान भरायला येऊन जा, असं मी नाही म्हणत, दिमाग मानताय. पण आपल्याकडं माणसं बी बहुत आहे, काही विषय नाही. टाइमपास जास्त करणारे आले आहेत पण.
देखो दोस्त, आभाळ जमलेला आहे, पाणी येऊ येण्याची शक- शक्यता आहे, पाणी येऊ शकते. नाही धान भरण्याची प्रोसेस सुरू आहे, धान भरण्याची प्रोसेस सुरूच आहे. पण धान ओले नाही झाले पाहिजे म्हणून त्याच्यावर ते तालपत्रे झाकते, ते तालपत्रिया धान ओले नाही झाले पाहिजे म्हणून ने पोते भरण्याची प्रोसेस सुरू आहे. का काय या व्हिडिओ मध्ये वाटते अब जमलं ते आबाळ. धान धान लवकर लवकर भरत आहे क्योंकि पाणी भरला म्हणून, जमला म्हणून काम लवकर झाले पाहिजे म्हणून दो- दोघं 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 जण पोते धरून राहिले. त्या बाबांना सकाळपासून काही काहीच नाही के- केला सांगत आहे. हे बाबा सांगू का जास्त सांगतात काम.
भाऊ आभाळ जमला तर आमचे पोते भरायचे आहे ना, ते पोतेच संपले. तर हा थोडासा राहिला धान. आभाळ एवढा बाहेरच जमला आहे का विजा बी चमकू राहिला हो का पिशा. फक्त पाणी नाही आला पाहिजे, पाणी आला तर मग काही विषय होऊ शकते, तुम्हाला तर माहित आहे. अशी गोष्ट आहे शेतकऱ्याची. पाय त्याला किती म्हणावा, नाहीतर तो गाडीचा तेती नेला असता भाऊ वावरात ना, आता तेती गाडी ठेवलं पोते आणलं तरी का बोलायला कोणाला बोलला तोंड दिसते. बे पण अक्कलवान येते वरी गाडी येते ना बे, जेव्हा अर्जंट राहते तेव्हा गाडी आणत जा ना, बिनकामान तर गाडी आणतेस. ते सोड याला पाठवला होता नाही त्या साईडला घे. ज्याची भीती होती तेच झाला भाऊ, शेवटी आलाच पाणी. थोडशासाठी पुरा विषय झाला गंभीर. येता का आवाज तुम्हाला टपटप हवा?